नमस्कार, Asmi या चॅनलवर तुम्ही एकाच प्लॅटफॉर्मवर खूप विविधता असणारे विषय पाहत आहात. त्यामुळे आत्तापर्यंत जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि जे जे व्हिडिओ तुम्हाला आवडतात ते नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, एक माहितीपट असल्यासारखा आहे, परंतु मला असं वाटलं की महाराष्ट्र शासनाचा हा जो उपक्रम आहे तो सर्वसामान्य गृहिणींपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. बांबू प्रकल्पाविषयीची काही माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, बघूया.
आपल्याकडचा बांबू इकडचा.
हं.
पण बांबू वापरताना आपण तो बांबू कशा स्वरूपाचा आहे आणि त्याचं मूल्यवर्धन कसं करू शकतो हे अतिशय आवश्यक होतं.
हम्म, हम्म.
तर त्यांचा सध्याचा जो रोजगार सुरू होता, प्रत्येकाच्या घरी मेसकाठी आहेच.
हं.
तर मेसकाठीमध्ये त्यांचं कसं होतं की ही एक मेसकाठी जी अठरा फूटची असते, हे जवळपास ते शेतीमधून पन्नास ते साठ रुपयाला देतात
हं.
हम्म, बरोबर.
युजली. आणि
पन्नास ते साठ नाही, चाळीस ते पन्नास एवढं तरी कोण रेट द्यायला लागलंय?
हो, आणि याच्यानंतर मग अजून कडक बांबू घेऊन घेऊ आणि एक
बरोबर.
याची जात काय आहे?
मानवेल, याची मानगा
मेसकाठी, मेसकाठी म्हणतात.
मानगा.
मेसकाठी, याला इकडे म्हणजे लोकल लँग्वेजमध्ये मेसकाठी म्हणतात आणि टेक्निकल लँग्वेजमध्ये हा आहे डेंड्रोकॅल्मस टॉक्साई आणि आमच्या भागात त्याला मानगा म्हणतात.
हम्म.
म्हणजे कुठल्या भागात?
विदर्भात.
विदर्भात.
आमच्याकडे पण मानगाच म्हणतात.
विदर्भात
हो.
मानगा म्हणजे बोलताना
हां,
मानगा याचं शास्त्रीय मराठीमधलं शास्त्रीय नाव मानगा बांबू असं आहे.
बांबू म्हणून बोलतोय. मानगा आहे. हम्म.
हं.
त्याला म्हणतात मेसकाठी,
ही वाळलेली आहे,
हं.
म्हणजे लोकल भाषेमध्ये.
ही ओली काठी आहे. आणि सोबतच इथे मानवेल म्हणून जो आहे याच्या स्पीसीजमधला फॅमिलीमधला अजून एक स्पीसीज आहे डेंड्रोकॅल्मस स्ट्रिक्टस, जो विदर्भात जास्त होतो, पण आता इकडच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये पण त्याचं हे झालेलं आहे प्लांटेशन आहे का त्याची काठी?
हो.
बरं ठीक आहे.
हां, तुम्ही बोला तुम्ही मी मी
तर आणि एक कडक बांबू, कडक बांबू पण इकडे होतो चांगल्या प्रमाणात
वेळू म्हणतो ह्याला.
आमच्याकडे वेळ.
हा, कारण परवा आपण बघितलं बघा चांदेवाडीत, तो हा वेळू वेळू मधला प्रकार.
आणि हा कडक बांबू हाही ह्या भागात होतो. पण याचं कसं आहे की याचा एक मेसकाठीची किंमत म्हणजे याच्या पूर्ण एक काठीची अठरा फुटाची किंमत जनरली आपल्याकडे असते पन्नास शंभर अशा प्रकारे असते वेगवेगळ्या स्वरूपात. पण आपण याचाच जर वापर जर ॲज अ इंजिनिअरिंग मटेरियल म्हणून जर केला तर याच्यामध्ये अजून जास्त कॉस्टिंग होऊ शकतं. तर जनरली काय होतं की बुरुट समाज जो आहे, बुरुट समाज हा पत्ती काढतो.
हा मानतो.
हा मानवेल आहे,
हम्म.
याचा डायमीटर जास्त असतो, याचा डायमीटर थोडा कमी असतो आणि कटा कडक ज्याला म्हणताय त्याचा डायमीटर एकदम जास्त असतो.
कमी असतं, हां.
मला एक हे मॅट
निवडताना, बांबू निवडताना तुम्ही निवडता कसं? म्हणजे यो हा योग्य आहे कुठल्याही वस्तूसाठी?
बांबू जनरली जेव्हा आपण बुरुट समाजाचं जे काम असतं ज्याला आपण बास्केटरी म्हणतो, म्हणजे जनरलाइज लँग्वेजमध्ये विविंग ही प्रोसिजर जी असते, याच्यासाठी जवळपास दोन वर्ष ते अडीच वर्ष किंवा दीड वर्षाचा हे बांबू म्हणजे कोवळा बांबू वापरलेला उत्तम, कारण
हं. हं.
हम्म.
तो फ्लेक्झिबल असतो त्याच्यामुळे.
फ्लेक्झिबल असतो. हम्म.
पण जेव्हा आपण क्राफ्ट बनवतो किंवा आपण कन्स्ट्रक्शन किंवा फर्निचर बनवतो तेव्हा आपल्याला याच्यामध्ये पाहिजे असतं परिपक्व बास, ज्याची जी लाईफ आहे ती तीन वर्षाच्या नंतर कापल्या जात आहे.
तर तेव्हा आपण म्हणू शकतो की बांबू आता मॅच्युअर आहे, परिपक्व झालेला आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती कार्य करतो. आमच्याकडे याला कमची म्हणतात. तर याच्यामधून पारंपरिक याच्याने कोयता एक वापरतात. हा असा कोयता एक असतो, म्हणजे तुम्हाला जास्त मशिनरीची गरजच नाही, फक्त एक कोयता जरी आला तुम्ही ते सगळ्या काही गोष्टी करू शकता. याला खालतून कापण्यापासून त्याची फिनिशिंग करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी ह्या फक्त एका अवजाराने होतं, म्हणजे कमीत कमी व्यवसायाला फक्त एक अवजार हवा आहे. तर याच्यातून चार ते पाच पत्ती याच्यातून निघतात आणि त्यांनी ही जर पत्ती जर काढली आणि त्यानंतर अशी जर मॅट जर बनवली तर ह्या मॅटमध्ये जवळ म्हणजे ही मॅट आहे पंचवीस रुपयाला रिटेलिंग कॉस्ट आणि हा त्यांचा पारंपरिक आहे, कारण ते त्यांना वेळ नाही लागत. बुरुड समाजाला किंवा इकडे कोरवी समाज पण काम करतो आहे, आमच्याकडे बुरुड बसोड असे वेगवेगळे हे आहेत, तर त्यांना हा जनरली जमतं. पण आपण इकडे ट्रेनिंग देण्याच्या उद्देशाने याच्याने आलो होतो की त्यांना इंजिनिअरिंग मटेरियल, कारण त्यांना ही याची प्रॅक्टिस करायला जवळपास सहा महिने ते जास्त वेळ लागेल, तर एकदम आपण त्या ट्रेनिंगमध्ये नव्हतो शिकू शकत, म्हणून त्यांना सध्या आपण रेडीमेड आणलं. पण ही बुरुड समाजाचं कार्य आहे आणि आपण त्यांच्याकडून म्हणजे कोणतेही हिसकावून नाही, म्हणजे त्यांचं जे सुरू आहे कार्य त्यांचं असायला हवं. तर ही पत्ती नॉर्मल जर ते आम्हाला जर विकत जर असेल, एक स्लायवर काढून घ्यायला त्याला, ही जी एक पत्ती जी असते याचं मूल्य आमच्याकडे दीड ते दोन रुपये आहे जर आम्ही त्यांच्याकडून घेतलं, आणि याच्यामध्ये जवळपास तीस पेक्षा जास्त पत्त्या आहे, पण याची किंमत आहे फक्त पंचवीस रुपये, म्हणजे असं नाही.
हम्म.
आणि टोपली आम्ही आता मार्केटमध्ये साठ रुपये ऐंशी रुपयाला मिळतं, पण प्रत्येकजण टोपली किंवा जे दवडी असतं किंवा जे वेगवेगळे शेनोडी वगैरे असतात ते प्रत्येकजण तयार नाही करू शकत, ते त्यांचं प्रॅक्टिस झालेली आहे. मग याचाच उपयोग करून आपण अजून किती कमवू शकतो, अजून काय कमवू शकतो? तर जनरली एक जो इंटरनोड डिस्टन्स आहे हा याच्यातला जो एक जो भाग जो असतो ह्याच्या नोट्स आहे त्यातला भाग बेर,
एक पेर म्हणतो उसाचं, जसं एक पेर असतं तसं
एक पेज. बरोबर.
हा, तर एक बेरच्या मधून ह्या अशा पत्त्या काढतात आणि एका बेरमधून आरामात तीस पत्त्या निघतात.
बांबूचं एक पेर. हं. हं. हं.
तर ह्या बेरची किंमत जनरली इकडे तर पाच ते दहा रुपये म्हणणं अवघड आहे, पाच रुपयामध्ये पण भेटून जाईल. पाच रुपयामध्ये तुम्ही म्हणजे एक बेसिक म्हणून आम्हाला हे रॉ मटेरियल एक कच्चा माल म्हणून देऊ शकता. पण आपण विणताना जर टोपली नाही विणली आणि त्याच जागेवरती आपण काहीतरी असं एक फुलदाणीसारखं एक काहीतरी तयार केलं प्रकार, याला आपण सध्या पॅकेजिंग मटेरियल पण म्हणू शकतो, फुलदाणी पण म्हणू शकतो, तर याची किंमत जवळपास पन्नास ते साठ रुपये तर आहेच आहे.
अशा प्रकारचे.
तर टोपलीपेक्षा याला फार कमी वेळ लागतो बनायला आणि याला ॲज अ पॅकेजिंग मटेरियल म्हणून आपण बाकी कंट्रीजमध्ये पण एक्सपोर्ट करू शकतो. गल्फ कंट्रीजमध्ये अशा प्रकारच्या टोपल्यांचा जास्त वापर कर होतात, कारण ते त्याच्यामध्ये खजूर किंवा बाकीच्या गोष्टी पॅकेजिंग करतात. सिद्धिविनायक मंदिराच्या तुम्ही जर जाल तिकडे तर मॅक्झिमम मंदिरांच्या समोर पण तुम्हाला अशा टोपल्या विकताना दिसेल. पण हा झाला एक नॉमिनल. आता मी हीच जर गोष्ट अशा स्वरूपात जर वापरली व्हर्टिकल याच्यात आणि याला एका वॉलमध्ये जर घेतलं, माझ्या मोबाईलमध्ये एक टॉर्च लावून द्या कोणाच्या मोबाईलमध्ये,
ठीक.
रिफ्लेक्शन.
हं.
आणि जर याला जर आपण व्हर्टिकल केल्याने याची किंमत आता शंभर ते दीडशे रुपये होऊन गेली. अच्छा, फक्त आपल्याला याच्यावरती पॉलिश टाकावं लागेल जेणेकरून हे हार्ड असायला पाहिजे. आणि अशाच मी एक दोन तीन असं जर पूर्ण एक फूल तयार होऊन जाईल. आणि असे फूल तुम्ही युजली एक मोठ्या हॉटेल्समध्ये किंवा तिथे होतं आणि तिथून असे डाऊन लाईट्स वगैरे येतात. आता याची किंमत चालली जाईल दोन ते दोन हजारच्या वरती जाईल किंवा मिनिमम दोन हजार तर गोवा आहे जवळ किंवा कोल्हापूर आहे, मार्केट प्लेसेस भरपूर आहे इथून जवळ. जर त्या त्याच्यामध्ये मी काही जास्त गोष्टी न करता फक्त एक बासचा तुकडा घेतलाय आणि एक ड्रिल मशीन, आणि त्या ड्रिल मशीननी मी यातला वेगवेगळ्या जागेवर छिद्र केलेलं आहे. हीच जर गोष्ट जर व्हर्टिकल जर राहिली तर हा फ्लॉवर पॉट झाला, दिसायला सुंदर. आणि हीच गोष्ट जर मी इन्व्हर्टेड केली तर हा लॅम्प झाला. आकाश दिवा म्हणजे मोठ्या याचा पण वापरू शकतो किंवा म्हणजे अजून डिटेलिंग जशी ज्यांचं, आणि याला लागतंच काय स्किल, ज्यांना रांगोळी काढता येते ठिपक्यांची ते याच्यावर ठिपक्यांची रांगोळी काढून पण याच्यावरती डिझाईन तयार करू शकतात.
हवं तसं वरनं डेकोरेट करायचं.
हा एक दहा रुपयाचा जर आपण जर एक जर तो बेळ जर घेतला आणि त्याला जर कट जर केलं तर त्यामार्फत आपण हा जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयाचा एक लॅम्प आरामात तयार करू शकतो. दहा रुपयाची किंमत आणि काही कारिगरी याच्यामध्ये लगेच यांची किंमत वाढली. तेच जर आपण आता वेगळ्या टाईपचा लॅम्प पकडू, आता याच्यामध्ये आपण बास्केटरी पण बघतो आहे बुरुड समाजाची आणि सोबतच याच्यामध्ये इंजिनिअरिंग पण बघतो आहे. इथून भाग कट झालेला आहे आणि त्याच्यावरती यांनी जाळी लावली. जाळ्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बनतात, तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या बनवून इथले रिफ्लेक्शन जे असतात लाईट्सचे ते वेगवेगळे करू शकतो. हाही तीनशे साडेतीनशेला जातो. हा डायरेक्टली वॉलला असा अटॅच होतो आणि इथून एक तर तुम्ही व्हर्टिकल जर ठेवला तर डाऊन लाईट्स म्हणून वापरण्यात येतं आणि असं जर ठेवलं तर सरळ सरळ आपण म्हणजे हॉरिझॉन्टली पण याचा वापर करू शकतो. एक आपण खूपदा आजकाल फॅशन सुरू झालेली आहे की जो पत्रिका असते निमंत्रण पत्रिका, लखोटा जो आहे लखोट्याचा पॅकेजिंग बॉक्स म्हणून पण आपण याचा वापर करू शकतो. तर पत्रिका झाल्यानंतर मला हा बॉक्स फेकायची गरज नाही, याच्यावरती फक्त एक झाकण बनवलं जाते, बास्केट आपलं जे जाळीचं आहे, आणि हा सरळ सरळ एक गाठीपासून कापलेला बॅम्बू आहे आणि हा तुमचा बॉक्स झाला. याच्यामध्ये लहान मुलं आपले स्टेशनरीचं सामान ठेवू शकतात. काय असतं की तुमच्या टेबलवर मेसवरती जर असं जर काही जर वस्तू जर राहिली तर अभ्यास करताना इंटरेस्ट क्रिएट होतो. तर नवीन नवीन काही काही गोष्टी असायला पाहिजे. हां, इवन महिला याच्यामध्ये काही गोष्टी ड्राय स्टोरेज वगैरे सारख्या त्याही हे याच्यामध्ये ठेवू शकतात. आपण जे इंजिनिअरिंग म्हटलं की आता थोडंफार आपण याच्यामध्ये काटपीट करू. अजून एक मशीनचा आपण वापर करू याच्यामध्ये, ग्राइंडर आणि ड्रिल मशीन. ड्रिल मशीननी फक्त इथे दोन ड्रिल केलेले आहेत, होलसॉ म्हणतात त्याला, म्हणजे वेगवेगळ्या बिट्स असतात त्याच्याने. आणि हा झाला तुमचा व्हॉल्यूमचा स्पीकर. याचा आवाजसाठी
एक मिनिट. हा असंच एक एक गाणं बाहेर लावा आणि मग तेच आत लावून दाखवा.
हा सध्या इतका आवाज आहे.
हो.
फरक कळत असेल.
ते मगाचं जर बासरीचं लाव बघूया ते.
हां, बासरीचं थांबा, त्याच्यातलं दुसरं हे तिला देते तुम्हाला.
एक लावतो लावतो.
ओके.
याची किंमत मार्केटमध्ये आपण जनरलाइज जर आपण म्हणजे डिस्ट्रीब्युटरशिपला होलसेलला जरी विकला तरी हा दोनशे ते अडीचशे रुपयाला जातो आणि आम्ही हा तीनशे रुपयापर्यंत विकायचा प्रयत्न करतो नेहमी.
ते वर- वरचं खालचं
याला टेबल ऑर्गनायझर म्हणतो आपण. जनरल ॲनाटॉमीच वापरलेली आहे, म्हणजे जे स्वरूप आहे ह्याचं कडक बांबूचं आपण तेच वापरलं आहे. याला फक्त काही भेगा दिलेल्या आहेत. इथे मोबाईलचं स्टँड झालं, इथे आपले पेन पेन्सिल देऊन टाका मला काही सामान ठेवायसाठी याच्यामध्ये, पेन पेन्सिल कार्ड्स वगैरे तुम्ही याच्यामध्ये कार्ड्स ठेवू शकता. इथे मोबाईल राहील आणि व्हॉल्यूमचा पण आवाज करून देईल तुम्हाला, आणि सोबतच याच्यामध्ये स्टेशनरीज वगैरे असतील.
व्हिजिटिंग कार्ड आहेत का खिशात?
अशा प्रकारे आपण हे ठेवू शकतो, मोबाईल सामान वगैरे सगळं याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि याची किंमत मार्केटमध्ये परत तीनशे ते चारशे रुपये. फक्त एक गोष्ट ॲड ऑन केली, तिथे जे होतं आपण याला फक्त आता आरीनी कट मारलेले आहे आणि त्यामार्फतच आपलं डिझाईन चेंज झालं आहे. अशा प्रकारचा लुक आहे.
हे तयार करायला मशिनरी लागली आहे का हातानेच तयार केलंय?
मशिनरीजमध्ये फक्त ड्रिल मशीन आणि ग्राइंडर, त्याच्यापेक्षा आम्ही दुसऱ्या कोणत्याही मशीन आहेच नाही, <laughs> म्हणजे घेऊनही नाही जाऊ शकत आपण.
किती वेळ लागतो साधारण?
एका दिवसात एक महिला आरामात तसे तीन ते चार पीसेस तयार करू शकते. याला थोड्या वेळाने
आणि या प्रकारच्या वस्तू टिकतात किती दिवस?
आपण जितका हे युटिलिटी प्रोडक्ट्स आहेत, युटिलिटी प्रोडक्ट्सचं असं आहे की आपण जितका जास्त वापर करू तेवढी याची लाईफ वाढत जाईल.
हं. हं. हं.
फॉर एक्झाम्पल आपल्याकडे विदर्भात दवडी म्हणतात, ज्याच्यामध्ये पोळ्या ठेवतात, इकडे जे
दुर्डी, परडी,
शिबाड.
शिवाळ, हां शिबडं.
शिबड, परडी.
तर ते शिबडामध्ये काय होतं, तुम्ही जर बघितलं तर ते वीस वीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष त्याला काहीच नव्हतं.
हं.
का बरं? कारण आपलं जे हँड ऑइल किंवा जे असतं बांबूशास्त्रासोबत बाकीचे शास्त्र जुळलेले आहेत, तर ती नेहमी टचमध्ये असल्यामुळे नेहमी आणि ते आगीच्या आजूबाजूला त्याचं आपोआपच लाईफ वाढतं. सेम असं आहे, आपण याला जितकं जास्त वापरू तितका जास्त याचं लाईफ वाढत राहणार.
त्याच्यासाठी वेगळं मेंटेनन्स वापरणाऱ्याने काय करावं लागतंय?
काही ट्रीटमेंट्स असतात, त्या ट्रीटमेंट्स काय असतात की जसं नॅचरल काही ट्रीटमेंट्स आहे ज्याच्यामध्ये लिचिंग प्रोसेस म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की आतमध्ये याच्या एक ग्लुकोज असतं, म्हणजे इडेबल स्टार्च याला वाढवायसाठी, आणि एक असतं बाइंडिंग स्टार्च. तर आपल्याला इडेबल स्टार्च काढून घ्यायचं असतं जेणेकरून त्याला फंगस नाही लागला पाहिजे किंवा बाकीचे टर्माइट्स नाही लागलं पाहिजे किंवा कोणतेही किडे ज्यांना धुव्यानी धुवा दिला जातो, त्याच्याने काय होतं की याचा इडेबल स्टा जो बाइंडिंग स्टार्च असतो तो मेल्टडाऊन होऊन तो अजून जास्त स्ट्रॉंग करून टाकतो. आणि जनरली आपण झोपडीत बघितलं असेल की चुलीवरचा जो धुवा जो जातो तो सरळ छतावरती जातो. तर ते बांबू आपल्याला भले कवेलू आपण रिप्लेस करू पण बांबू रिप्लेस करायची आपल्याला युजली गरज पडतच नाही. तर ह्या काही मेथड आहेत नॅचरल आणि केमिकल मेथड, म्हणजे ज्यांना जे प्रेफर वेगवेगळे जण वेगवेगळ्या प्रोसिजर प्रेफर करतात.
म्हणजे हे जे केमिकल प्रोसेस सांगितले ते तुम्ही करून देता आवश्यकता असेल तर, वापरणाऱ्याने
हो हो
आवश्यकता असेल तर नाही.
ते काय करायची गरज नाही.
वापरणाऱ्यांनी वेगळी काही त्याच्यावर ट्रीटमेंट करायची आवश्यकताच नसते.
हां, तेच.
आता काही जण काय करतात की निंबोनीचं जे फळ असतं, निम कडुनिंबाचं जे फळ असतं त्याचाही अर्क काढून नीम ऑइल तयार करून त्याच्यापासून पण ट्रीटमेंट करतात.
ज जनरली या वस्तूंना तुम्ही कोरड्या वातावरणात ठेवलं तर त्याला काहीच होणार नाही.
हं.
काहीच नाही होणार, पण
जर दमट वातावरण असेल तर मात्र त्याच्यावर फंगस येऊ शकतो.
कारण ते फंगस हे सरफेस वरती येणारी गोष्ट आहे, त्यामुळे तर म्हणजे ऑप्शनच नाही याला.
आणि म्हणजे ते काय फक्त कोरड्या फडक्याने पुसलं की जातं
चालतं
येस येस
निघून, मग काय परत त्याचा प्रॉब्लेम
बिलकुल. जसं
हो हो.
नाही.
आपण आपल्या घरी थोडाफार म्हणजे पुसपास वगैरे क्लीननेस करतो तेवढं जरी केलं ना तर याची लाईफ वाढतच असते.
हं. क्लीनलीनेस ठेवतो तेवढंच. ठीक. ठीक आहे.
हा एक ज्वेलरी बॉक्स आहे, याला सध्या हिंजेस तर नाही लागलेला आहे, पण याच्यामध्ये महिला त्यांच्या बांगड्या किंवा काही, आणि याला केलंच काय, याला फक्त इथून एक कट मारलेला आहे, त्याच्यानंतर इथे समोर एक लॉक असणार.
बांगड्या ठेवू शकतात. हं. ओके.
बांगड्या म्हणा किंवा कोणत्याही गोष्ट त्यांचे ब्रशेस वगैरे हे त्या त्याच्यामध्ये ठेवू शकतात. याला बॅम्बू पर्क्युशन म्हणतात. हे एक पारंपरिक पण हे आहे वाद्य, जर फिलिपिन्स, इंडोनेशिया अशा भागात तुम्ही तुम्हाला बघायला मिळेल, चायनाला वगैरे, नॉर्थ ईस्टला पण तुम्हाला बघायला मिळेल. याच्यामध्ये काय केलं आहे त्यांनी, फक्त ड्रिल मारून परत का कोयता जो होता कोयताच वापरून याला भेग मारलेले आहे. आणि याच्यातून तुम्ही बघाल प्रत्येक साऊंड वेगळा येईल. त्यांना हे वेगळे वेगळे जे आहे त्याच्या अकॉर्डिंग त्याच्या बीट्सच्या अकॉर्डिंग ते लोक म्युझिक पण याच्यावर क्रिएट करतात. आणि लहान मुलांना आजकाल ज्या प्लॅस्टिकचे जे येत आहे डमरू वगैरे, आपण प्लॅस्टिक इरेडिकेट करायचं आपल्याला पूर्णपणे रिमूव्ह करायचं आहे, त्यामुळे अशा प्रकारची वस्तू जर दिली लहान मुलांना, याच्यातून साऊंड्स वेगवेगळे येतात, एकच साऊंड येत नाही, त्यांना मजा पण येईल हे सगळं काही करताना, आणि सोबतच एक रोजगार पण निर्मिती होऊन जातो. म्हणजे कमी याच्यामध्ये आपण काही ना काही नवीन नवीन गोष्टी याच्यामध्ये तयार करू शकतो. काही युटिलिटी प्रोडक्ट सोबत आपण काही डेकोरेटिव्ह आयटम्स पण तयार करतो, ज्याला थोडंसं अँटिक वगैरे सारखं ज्या म्हणतो ना आपण, याच्यामध्ये थोडाफार आपण जुनाट बांबू घेतलेला आहे, थोडा अँटिक म्हणजे अर्धन लुक यायला हवं, आणि त्याच्यावरती एक नवीन बांबू. याच्यामध्ये तुम्ही प्लांटर पण ठेवू शकता, किंवा हा जर खालतून ओपन राहिला तर डाऊन लाईट्स म्हणून जे म्हणतात, एक वरती रिफ्लेक्शन जातं, एक खालती रिफ्लेक्शन जातं, तेही तुमच्यासाठी हा वॉल हँगिंग पीस होतो.
हे खूप सुंदर दिसणार बागेमध्ये लावल्यानंतर, भिंतीला वगैरे लावल्यानंतर.
लॉन वगैरे मध्ये तुम्ही बघत असाल की हे सगळे म्हणजे लँडस्केपिंगमध्ये वापरतात.
खूप सुंदर.
याची किंमत मार्केटमध्ये सहाशे ते आठशे रुपये आहे.
नॉर्मल मार्केटमध्ये म्हणत आहे, गोव्यासारख्या मार्केटमध्ये तर आपण प्राइस कमांड करू शकतो.
बरं.
याचं जे हे आहेत ना खाचे, डायरेक्ट खिळ्यावर जरी लावलं तरी ते अडकून जाईल.
हां. लावला तरी बस होते.
हां
ॲक्च्युली तुम्ही हां करू शकता, तुम्ही
त्या त्या दोन्ही दोन्ही स्पेसमध्ये सुद्धा हे केलं, खेळा अडकवलं तरी चालतं.
हां हो कमीत कमी याच्यामध्ये म्हणजे ते कसं
आडवं हे केलात तर होऊन जाईल ते.
ते अडकवण्यासाठी हुक लावला जाऊ
शिकू शकतात महिला.
आलं लक्षात.
शकतो त्याला.
हां.
हा, हुक लावला जाऊ शकतो कमीत कमी याच्यामध्ये. आता आपण थोडेसे हाय एंड लॅम्पमध्ये जर येतो जर म्हटलं तर
फार सुंदर.
हं.
त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारचे लॅम्प्स तयार करू शकतो.
हम्म.
याच्यामध्ये पण आपण बघू शकतो जसं मेसकाठी आणि वेगवेगळे याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या बॅम्बूचा वापर केला आहे.
हं.
खालती मानवेल आहे, हा कडक बांबू आहे आणि ती मेसकाठी आहे.
हं.
हम्म.
हं, हं.
म्हणजे इथले जे तिन्ही बॅम्बू आहेत त्या तिन्ही बॅम्बूचा वापर समन्वय करून आपण एक प्रोडक्ट तयार करू शकतो.
सुंदर.
वायर वगैरे टाकून याला कन्सिल्ड करू शकतो. म्हणजे क्वालिटी अजून हळूहळू हळूहळू वाढवू तशी तशी त्याची किंमत वाढत जाईल.
हं. हं. हां,
आता आपण ट्रेवर येऊ. हा ट्रे महिलांनी फक्त दोन ते अडीच तासात बनवलेला आहे, दोन महिलांनी मिळून. त्यांनी जाळी पण विणली, त्याने त्याची फ्रेमिंग पण तयार केली. आणि जर आपण याला हँडल जर लावला तर आपला हा घरचा ट्रे होऊन जाईल, म्हणजे पाणी वगैरे किंवा सरबत वगैरे घेऊन जाताना. युजली आपण प्लॅस्टिक किंवा स्टीलचा जेव्हा तर एकदा तरी ते बघत राहील याच्याकडे, कारण काहीतरी वेगळं आहे आणि नक्कीच विचारणार की काय आहे.
वेगळं आहे काहीतरी. हां.
तर माउथ पब्लिसिटी म्हणा किंवा पी आर याच्याने चांगलं वाढवू शकतो. आणि इझिली ह्या ट्रेची किंमत सहाशे ते आठशे रुपयापर्यंत आहे. आणि याला जो मटेरियल जे लागलेलं आहे ते मात्र फक्त शंभर रुपयाचं मटेरियल आहे.
बरं.
म्हणजे जो म्हणतो ना की एक जो पन्नास शंभर रुपयाचा जो
शेवटी हे तुमच्या
कले
बांबू आहे,
बुद्धीची आणि कलेची किंमत आहे ते.
कलेची किंमत आहे ती.
पन्नास ते शंभर रुपयाचा जो बांबू आहे आणि त्याच्यावरती एक दिवसाची कारिगरी, याच्यातून तुम्ही दोन हजार रुपये काढू शकता
हम्म.
बरं.
आराम करून. याच ट्रेला कॉर्पोरेट ट्रे म्हणून पण वापरतात. आता हँडल नाही म्हणून हा कॉर्पोरेट ट्रे होता. याच्यामध्ये पेपर्स किंवा ज्या स्टेशनरी वगैरे असतात ते ते ठेवू शकतात, फाईल्स वगैरे. त्यानंतर हा ट्रे जर आला, हा त्याचा ॲडव्हान्स हँडल आहे म्हणून आपण याला घेऊन जाऊ शकतो. दिसायलाही सुंदर आहे, फक्त बेळ काढलेले आहे वेगवेगळ्या सायझेसचे आणि त्याला फक्त अटॅच केलेले, आणि हा आता डायरेक्ट बॅम्बूचं मेसकाठीचं सरळ सरळ वापर करण्यात आलेला आहे.
बरं.
हे फ्लॉवर पॉट आहे किंवा तुम्ही याला लॅम्प म्हणून पण वापरू शकता, दोन्ही गोष्टी, as a planter, as a flower pot किंवा लॅम्प. याला जर होल्स जर झाले तर याच्यामध्ये लॅम्प म्हणून त्याचा वापर करण्यात येईल. ह्या अशा प्रकारचे डिझाईन्स असतात.
पाहिजे तसे तुम्ही करू शकता.
हो, तुम्हाला जसं म्हणजे कोणाला जर त्याच्यावरती ज्या जशा प्रकारचं डिझाईन हवं असेल, डिवोशनल डिझाईन डिवोशनल मिळून जाईल. सोबतच एक टॉय बनवलेला आहे. इकडे महिलांची इच्छा होती की सावंतवाडी जवळच आहे, खेळण्या वगैरे सारखं काहीतरी असायला पाहिजे आणि ते बांबूमध्ये.
हं.
तर फक्त बॅम्बूला काही भागात आपण कट करून एक अशा प्रकारचा टॉय तयार करू शकतो. नॉर्मल ड्रिल मशीन आणि कोयता याच्या व्यतिरिक्त काही नाही आणि पूर्ण फंक्शनल आहे.
दर वर्षाला पारितोषिक देतो पण घेतो पण. मॅक्झिमम गोष्टीमध्ये फायबर ह्याच गोष्टी वापरण्यात आलेली आहे. त्याच किमतीमध्ये हा निसर्गप्रेम्यांसाठी बनवलेला होता. तर तशाच प्रकारे आपण मेसकाठीचा म्हणा किंवा बांबूचा वे कोणत्याही बांबूचा वेगवेगळा वापर करून आणि त्यांच्या अकॉर्डिंग आपण याचे डिझाईन्स बदलवू शकतो. आणि हा मात्र म्हणजे असं तर हा कॉस्टली आहे, कारण जनरलाइज नाही आहे सध्या मटेरियल, बॅम्बू म्हणजे बनवायला वेळ लागतो.
हम्म.
हा चारशे ते सहाशे रुपयाला जातो. अतिशय सोपी वस्तू ज्याच्यामध्ये काहीच त्रास नाही, कुणाला काही करायचं काही नाही. आपण नेहमी बुके देतो प्रत्येकाला. बुके हा फक्त दोन दिवसापर्यंत टिकतो, त्याच्यानंतर त्याची आठवण पण नाही टिकत की कोणी मला बुके दिला होता किंवा काय काय फोटोग्राफ्स राहील, त्याला काही नाही.
नाही, बेस्टच.
पण त्याच जागेवर आपण प्लांटर दिला, याच्यामध्ये माती टाकली आणि दोन तीन रोपं, एक दहा रुपयाचे रोपं, पाच रुपयाची माती आणि हा सत्तर रुपयाचा पीस. फक्त याला इथे दोन कट मारलेले आहे. हा एक ते दीड दोन वर्ष आरामात टिकतो बाहेरच्या वातावरणात पण, आणि नेहमी लक्षात राहील की मला हा बुके नाही, मला प्लांटर मिळाला होता.
वेगळं.
मला जे महिलांनी बनवलं आहे त्याची किंमत आहे मार्केटमध्ये दीडशे ते दोनशे.
छान आहे बघा मॅडम.
केवढं सुंदर आहे.
एकदम हे लाईट वेटेड आहे आणि सोपी आहे. म्हणजे मॅक्झिमम काय झालंय की जे
असं याच्यावर ठेवा, या
थांबा थांबा.
हो मी मी याच्यावर
ह्याच्यावरच ठेवा तुम्ही,
हां.
ठेवतो.
म्हणजे एक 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 असं ते छान दिसतंय, दिसताना उठून दिसतंय. याच्यावरच ठेवा.
याच्यातून काढून घ्या तुम्ही, याच्यातून पीसेस काढा.
नाही, हे बघ, ह्याच्यात दिसतंय काय बघ.
हां, दिसतंय घ्या, असंच दाखवा, दिसायला लागलंय घ्या.
थांबा थांबा, असंच हे करूया.
मॅडम,
ठीक आहे.
असं.
ओपन फोटोग्राफ्स. ओके.
हे बेसिक डिझाईन झाले जे भारतामध्ये प्रॅक्टिस होत आहेत, पण काही स्वतःची क्रिएटिव्हिटी महिलांची ही अशी आहे,
किती सुरेख केलंय बघा.
हे तर फार सुंदर.
त्यांनी इंटरलॉक केले, म्हणजे एकाच्या आत एक डिझाईन टाकलं.
सुंदर केलंय बघा. हं.
बरं, हेच नाही,
हे बघ. हा हा.
सुरेख केलंय बघा, मस्त.
वा, सुंदरच आहे.
हम्म.
जॉमेट्री हे सगळे मी ॲज अ डिझायनर म्हणून त्यांना कधीच
वाव, असंच ठेवा.
हे हे बघ.
ह्या ट्रेनिंग म्हणजे शिकवलेलं नाही आहे, कधीच नाही शिकवलेलं आहे.
त्यांनी स्वतःच्या कल्पना
हे त्यांच्या स्वतः फक्त त्यांना मी कंपोनंट बनवणं शिकवलं होतं, त्रिकोण कसा बनवायचा, चौकोन कसा बनवायचा,
हम्म.
गोल कसा बनवला
हे
आणि त्याच्यामार्फत त्यांनी हे डिझाईन बनवलेलं आहे जॉमेट्री.
हे कानातले जे तर झाले प्रकार, आणि काय बनवले वेगवेगळं?
सांगतोय, दाखवतोय. याची किंमत मार्केटमध्ये दीडशे ते दोनशे रुपयाला सहजपणे विकतो,
यामध्ये
सुंदर आहे.
सहजपणे, कारण डिझाईन्सच तसे आहेत.
हे काय कानातलेच आहे?
ब्रेसलेट.
नाही, कानातलेच आहेत
कानातले.
का नसलेच आहे.
दोन्ही हे.
हम्म.
ब्रेसलेटवर आता येतोय आम्ही. आता हे तर झालं, मग त्यांचं असं होतं की आपण काहीतरी मोठं, आपण डोरलं का बरं नाही बनवत आहे, महिलांचं हे होतं. ठीक आहे, आपण डोरलं पण बनवू.
ते
याच्यावरच ठेवा खाली.
हे एक पॅटर्न आहे,
हां,
त्या बाजूने
हे काय?
याच्यामध्ये काय, तुम्हाला चांदीची माळ विणायची असेल चांदीचं हे करा, इथे लॉक्स लागून जाईल आणि हे तुमचं एक
साडू
हं, हं.
कम्प्लीट
पडत नाही
पेंडंट, पेंडंट.
पेंडंट.
पेंडेंट तयार होऊन जाईल.
हं.
याच्यामध्ये तुम्ही लाखचा वापर करू शकतात मधात, ज्यांना म्हणजे प्रत्येकाचं कसं आहे की ज्यांना कुणाला मोती पाहिजे असेल मोती टाकू शकतो आपण याच्यात, जसं याच्यात आपण विणलेलं आहेत ना तसं याच्यात मोती टाकू शकतो, ज्यांना जे हवं असेल ते.
हं. हं.
त्याच्यासोबत हे पेंडंटचा कंप्लीट सेट पण देतात. जसा हा डायमंड झाला त्याच्यासोबत अशा कानातले इयरिंग्स येईल.
हं.
म्हणजे कोणाला काही पण असं नाही की हां हे वेगळं आहे, कानातलं माझं म्हणजे गळ्यातलं सोन्याचं आहे, कानातलं माझं बॅम्बूचं आहे.
सेट सेट.
सुंदर आहे.
कंप्लीट एक सेट. या सेटची किंमत आठशे ते बाराशे रुपये.
त्यामध्ये पण
आपण वापरताना नेहमीच काय म्हणते त्याला पितळेचे कोंडे वापरलेले आहे, प्रत्येक जागेवर लॉक आहे आणि गिअर वायर आहे, त्याच्यामुळे कोणालाही कानातला जो त्रास वगैरे होतो ना किंवा कलर चालला जाईल याचा, असं काहीच होणार नाही.
हं.
तुम्ही पेपर वेट्स पण तयार करू शकता
हं. ठीक आहे.
हम्म.
बॅम्बूचे.
इथे मी छिद्र केलेत,
हम्म.
सॉल्ट अगरबत्ती,
या याच्यावर अगरबत्ती स्टँड होऊन जात आहे.
पेन. हो, किंवा पेनचं सुद्धा स्टँड होऊ शकते.
हो हो, अगदी पेनचं पण.
हां.
हे अगरबत्तीचं स्टँड केलं तर किमान या एका
टी कोस्टर्स,
टी कोस्टर्स.
तुकड्याचे पन्नास रुपये आरामात बनतात.
बरं.
हं.
हे त्यांचे स्वतःचे डिझाईन्स आहेत महिलांचे, त्यांनी बनवलेला.
हं. हं.
महिला कुठल्या इथल्या आपल्या आपल्याच आहे.
टूथब्रश बांबूचा असतो, टॉवेल बांबूचा आहे.
तर सो हे डिश सोप आहे ज्याच्यामध्ये आपण साबण वगैरे ठेवू शकतो आरामात, आणि याचा पूर्ण एक ट्रे तयार करू शकतो ज्याच्यामध्ये साबण आणि बाकीच्या पण आपण ॲक्सेसरीज, जसं टेबल ऑर्गनायझर आहे तशाच प्रकारे आपण हे देऊ शकतो त्यांना.
पर्स वगैरे काय हे हे तुम्ही फिक्स कशाने करताय?
नाही, ते फेविक्विकने फिक्स होईल. हे आता कसं आहे की तिने फक्त बांधून ठेवलं होतं, सध्या आपल्या हेही डिझाईन तिचंच आहे.
तात्पुरतं. हं. ठीक आहे. हं.
एक चौथीतली मुलगी स्वतःचं म्हणजे तिने डिझाईनचं फक्त नॉलेज घेऊन स्वतःहून एक्स मेस काठी हा सगळ्यात जास्त वापरला जातो फर्निचर करता आणि कन्स्ट्रक्शन करता, कारण त्याची टेन्साईल स्ट्रेंथ पण चांगली आहे.
आर्या कुंभार.
आमचे पहिल्यांदा माळे हे असेच ह्याचेच.
होय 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 ना.
हं? आपलं कुठं हे आहे दाखव जरा. हो.
मला पहिल्यांदा वाटलं की तेच बाजलं तयार करायला लागले काय.
नाही, अजून असले तर हे करूया म्हणजे बरं दिसायला लागलं.
शेडनेटनी पूर्ण ते कव्हर करून देणार आहे सगळं.
पॅकिंग चांगलं करून देतो, म्हणजे दिसताना.
अगरबत्तीची गाडी आपल्याकडे बनते आणि हे आत्ता फक्त ट्रायल बेसिसवरचे हे आहेत,
याच्यावर सकाळी
हम्म.
पण याच्यावर अजून काम करणं सुरू आहे.
हे सायकलचं जे मेन चेसिस राहते मेटल, तर आता कसं आहे की आपण मेटल करता नेहमी आता मायनिंग खूप जास्त होते आणि अर्थला प्रॉब्लेम होणं सुरू झालं, त्यामुळे मेटलचा कमी वापर करून त्याची फ्रेम जे मेन चेसिस आहे हे बॅम्बूमध्ये बनवलेलं आहे.
पहिल्यांदा आमच्या इथे आपण हे
हाही मानवेलसारखाच बॅम्बू आहे आणि अतिशय स्ट्रॉंग आहे. आणि तुम्ही जर बघाल तर हे खूपच लाईट वेट असतं. बॅम्बू असा मजबूत आहे आणि एकदम लाईट वेट आहे, कोणी पण एकदम आरामात उचलू शकतं त्याला किंवा काही पण.
तांदूळच्या पूर्वी आले असते तर मग तुम्ही मंथली असे तयार करता.
असं तर मार्केटमध्ये याची अठरा हजारला वगैरे किंमत आहे, पण आम्ही आम्हाला जसं बारा हजारला मिळाली.
हो.
असं पण पंधरा हजार बारा म्हणजे दहा हजारच्या वरतीपासून तुम्हाला याच्या बॅम्बूच्या फ्रेमवर सायकल्स मिळेल. हा तुम्हाला अतिशय एक चांगलं लाईव्हलीहूड मट म्हणजे अपलिफ्टमेंटसाठी मटेरियल आहे सध्या, संसाधन जे म्हणत आपण रिसोर्सेस ते. ज्या दिवशी ह्या जगातून बांबू आणि मधुमाशा नष्ट होतील त्या दिवशी आपल्या माणसाचं अस्तित्व संपून जाईल. प्लॅस्टिकचा वापर करण्यापेक्षा जास्तीत जास्त बांबूचा वापर जर केला तर काय होणार की आपल्याला घरी पण आपण त्या वस्तू वापरू शकू, सोबतच आपला जो समाज आहे आपण त्यांना पण एक रोजगार म्हणून आपोआपच याच्यातून रोजगार निर्मिती एक होऊ शकते.
सोबत
याची लाईफ खूप जास्त आहे.
हम्म.
आपण जसं प्रत्येक गोष्टीची लाईफ म्हणजे एखादी गोष्ट बोर येऊन जातो फेकून देतो, याची लाईफ तशी नाही, वाढत जाईल वाढत जाईल आणि याचं प्लांटेशन जास्त होईल तर तेवढंच पोल्युशन कमी, आणि जे आपण म्हणत आहे सध्या की सस्टेनेबल वर्ल्डकडे आपण चाललेलो आहे तर त्याच्याकडे सगळ्यात मोठी वाटचालमध्ये बांबू हा महत्त्वपूर्ण आहे.
आधी प्रश्न
बांबूचं हे जी सगळी माहिती दाखवला तुम्ही आत्ता, ही सगळी माहिती म्हणजे महिला सगळ्या एकत्र येऊन स्वतःचा स्वतः बचत गटामार्फत उद्योग उद्योग करू शकतात, खाजगी करू शकतात, कसं आहे आणि त्याच्यात सरकारचं काय धोरण आहे ह्याच्याविषयी?
हो. आमच्या हिरण्यकेशी बांबू ग्रामविकास शेतकरी गट पेरनोली आणि आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशनच्या वतीनं आपण या ठिकाणी हे ट्रेनिंग सेंटरच उभा करतो आहे. अगरबत्तीचा कारखाना पण चालेल आणि ट्रेनिंग सेंटर आहे हे. या ट्रेनिंग सेंटरवर वेगवेगळ्या आपल्या आजरा तालुक्यामधल्या किंवा इतर आजूबाजूच्या महिला ह्या इथे येऊ शकतील आणि इथे त्यांना रेग्युलर ट्रेनिंग दिलं जाईल. म्हणजे अगदी पाच दिवसाचं ट्रेनिंग, सात दिवसाचं ट्रेनिंग, काही महिलांना जास्त ट्रेनिंग घ्यायचं असेल तर जास्त कालावधीचं ट्रेनिंगसुद्धा इथे त्या घेऊ शकतील. आणि हे ट्रेनिंग जे आहे हे ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर त्या स्वतःचा व्यवसाय नक्की उभा करू शकतात. म्हणजे अगदी त्यांच्या शेतामधली जी मेसकाठी आहे, जी मेसकाठी तीस चाळीस रुपये किंवा जास्तीत जास्त साठ रुपयाला ते विकतात, तर त्या एका मेसकाठीपासून किमान हजार ते दोन हजार रुपये हे त्या स्वतः कमवू शकणार आहेत त्या मेसकाठीचा वापर करून. आणि त्याच्यासाठी जे कौशल्य लागेल ते कौशल्य इथे आम्ही त्यांना शिकवणार आहोत. त्याच्यासाठी आमच्याकडे खूप चांगले ट्रेनर्स आहेत.
सोबतच हां
म्हणजे हे तर फॅशन डिझायनर आहेत आणि बांबूमध्ये बांबूमध्ये पण खूप डि म्हणजे बांबू डिझायनर म्हणून ते काम पण करतात.
एन बी डी बी नाबार्ड यांचं पण स्कीम्स वगैरे सांगतो.
हां हां या हे ही सगळी जी प्रशिक्षणं आहेत आम्ही इथे जी घेतो आहोत ही थोडी खाजगी स्वरूपाची राहतील, पण या सगळ्यांचं टायअप आम्ही महाराष्ट्र बांबू डेव्हलपमेंट बोर्ड किंवा महाराष्ट्र प्रमो बांबू प्रमोशन फाउंडेशन आणि अगदी bamboo research and training centre या ज्या इन्स्टिट्यूट बांबूसाठी महाराष्ट्रभर काम करतायत गव्हर्नमेंटच्या वतीनं, तर त्यांच्याबरोबर टायअप करून त्यांचे काही कोर्सेस ते सुद्धा इथे महिलांना आम्ही उपलब्ध करून देऊ शकतोय असं आहे.
फीज किती काय, म्हणजे काय आत्ता अजून काही ठरवलं नाही, पण जे काय असेल ते मूल्य आकारूनच असणार आहे.
त्याच्या फीज हां हो होय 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 म्हणजे इथे शिकण्यासाठी ज्या महिला येतील तर त्यांच्यासाठी मिनिमम फीजमध्ये हे त्यांना ट्रेनिंग उपलब्ध आम्ही करून देऊ.
हां, ठीक आहे. हं.
जर एडेड काही हे मिळाले, ट्रेनिंग्स मिळाले नाबार्डकडून किंवा R C टीकडून किंवा अगदी बांबू डेव्हलपमेंट बोर्डाकडून जर काही एडेड हे वर्कशॉप्स मिळाले तर अगदी त्यांना मोफतही आम्ही इथे प्रशिक्षण उपलब्ध करून देऊ शकतो.
नाबार्ड, R C T.
आत्ता ही जे आजऱ्यामध्ये आहे तुमचं शाखा कदाचित चालू कराल तर ते लोकांनी संपर्क कसा करायचा तुमच्याकडे, कुणाला आणि कसा संपर्क करायचा?
सतीशलाच करायला पाहिजे, त्याचा नंबर देऊया नंतर.
माझं नाव सतीश कांबळे. हिरण्यकेशी बांबू ग्रामविकास शेतकरी गट म्हणून आमचा जो पेरनोलीत आहे त्याचा मी सेक्रेटरी आहे आणि आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशन या नावाने आजरा, चंदगड, गडहिंग्लज, भुदरगड, राधानगरी आणि कागल मधल्या काही बांबू उत्पादक शेतकऱ्यांना एकत्रित करून आम्ही आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशन ही संस्था रजिस्टर्ड केलेली आहे. कंपनी ॲक्ट सेक्शन एट मध्ये ही कंपनी रजिस्टर केलेली आहे. या आमच्या कंपनीच्या माध्यमातूनच अनेक प्रशिक्षणं आणि अनेक अनेक बांबू आधारित उद्योग निर्मितीचं ध्येय घेऊन आम्ही चाललो आहे. या सगळ्या चळवळीबरोबर या बांबू क्लस्टरबरोबर ज्यांना जोडून घ्यायचं असेल त्यांनी मला स्वतःला ते कॉन्टॅक्ट करू शकतात. रणजित कालेकर जे सकाळचे पत्रकार आहेत ते आमचे प्रवर्तकसुद्धा आहेत आणि त्यांनासुद्धा ही ज्यांना आमच्याशी जोडून घ्यायचं असेल तर ते रणजित कालेकरांना संपर्क करू शकतात, माझ्याशी संपर्क करता येईल. कृष्णा वरेकर म्हणून आहेत आमचे अजून एक प्रवर्तक आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करता येईल. वसंत आळेकर म्हणून चिमण्याचे माजी सरपंच आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करता येईल. असे अनेक लोक आहेत जे आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशन बरोबर जोडले गेलेले आहेत. तर या सगळ्यांच्या संपर्कातून जर काही लोक येत असतील तर त्यांचं स्वागतच असेल.